आई, तुला कानातले खूप सूट करतात ग, म्हणजे खूप छान दिसतात तुला.
हा, एका ताईनी कमेंट केली होती, आई तुमच्या कानातलं खूप छान आहे म्हणून.
हां.
तर बघ त्याचं असं झालं, माझे पहिले होते फुलं पाच ग्रामची आणि झुमक्याचे वेगळे होते पाच ग्रामचे.
हां. हां.
मग ती जी पाच ग्रामची होती ती मी नेहमी अशी ठेवायची.
हां.
असं करत करत एका संक्रांतीला माझी दोन वर्ष होते बघ आता हरवली ती एक जोडी. मग तेव्हापासनं माझ्या नुसतं पोटात गोळा यायचा, एवढं पाच ग्राम हरवलं, पाच ग्राम हरवलं, काय करू काय करू काय करू.
हां.
मग एके दिवशी म्या माझ्या दोन्ही पोरांना म्हणलं, अरे माझं कानातलं हरवलंय. आणि म्हणले, अगं ती झुमक्याचं घालायचं की मग.
हं.
म्हणलं नको बाबा, ती झुमकं मग ती होत्यात नवं दिसत्यात आणि ती फुलं जुनी वाटते ती असं कधी घातल्यावर. मग माझी पोरं बोलली, आई मग करायची का तुला, करायची असली तर कर. मग केले बाई मला. आणि मग मला वाटलं की मला केली तर चांगली मोठीच कर बाबा, बारकी नको करू म्हणलं.
नाही, खूप छान दिसतात कानातले ते.
हा आहे ती का छान.
हां.
अशा मला कमेंट दोन तीन वेळा आल्या बघ, दोघी तिघीच्या, मस्त आहेत मस्त आहेत म्हणून.
हो, कमेंट करणाऱ्या चांगल्या करतात कमेंट.
हा चांगलं एखादंच असतंय तसलं, त्याला त्याची आई नसल, त्याला कोण नसल म्हणून ती तसलं कमेंट करतात.
हां. हं, कोणतरी एक आहे बघ.
हा त्याला आईची जाणीवच नाही. आई म्हणजे काय असतं, आपली आई नाही आणि दुसऱ्याची आई ही एक समान धरली पाहिजे माणसानं.
हां.
आई ती आईच असते. हा, मानलेली पण आईच असते, बहीण पण असते.
आई म्हणा, बहीण म्हणा. हं.
मानणाऱ्याला सगळं आहे, नाही मानणाऱ्याला काहीच नाही. त्याचं काय आपण वाईट वाटून घ्यायचं नाही, जी करल ती भरल, त्याचं काय टेन्शन घ्यायचं नाही.
हां. हां.
हा.